नमस्कार. बाजार गप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय वंदे मातरम. वंदे मातरम हे तर आपलं राष्ट्रगीत, त्याची सध्या 150वी जयंती सुरू आहे आणि बाजार गप्पा हा साधारणपणे अर्थशास्त्र, गुंतवणूक याच्या अंगानं जाणाऱ्या विषयांची चर्चा म्हणजे बाजार गप्पा. त्यामुळे राष्ट्रगीत आणि शेअर बाजार यांची सांगड घालावी का, राष्ट्रगीत आणि गुंतवणूक क्षेत्र किंवा राष्ट्रगीत आणि एकंदरीतच अर्थव्यवस्था यांची एकमेकांशी जोड जोडावी का, असा विचार माझ्याही मनामध्ये आला होता. परंतु अलीकडे वंदे मातरमच्या 150व्या जयंतीच्या निमित्तानं वेगवेगळे वक्ते त्याच्यावरती बोलतायत. त्यातले काही विचार वाचताना, ऐकताना मला असं वाटलं की एका विशिष्ट अर्थाने पाहिलं तर खरं सांगायचं म्हणजे वंदे मातरम हे एकंदरीतच भारतीय अर्थकारणाचं, भारतीय समाजकारणाचं आणि त्यामुळे अपरिहार्यपणे भारतीय राजकारणाचं मिशन स्टेटमेंट असं आहे का? आपण व्यावसायिक जगात, कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये मिशन स्टेटमेंट हा प्रकार वापरतो. म्हणजे आज लगेचच असं नव्हे, पण व्यवसाय दीर्घकाळ करण्यासाठी जी एक सूत्र प्रणाली, एक उद्दिष्ट आपण डोळ्यासमोर ठेवतो त्याला मिशन स्टेटमेंट असं म्हटलं जातं. मग वंदे मातरम या गीतामध्ये ज्या पद्धतीनं आपल्या देशाच्या सुबत्तेचं, आपल्या देशाच्या सुराज्याचं, आपल्या देशाच्या व्यवस्थेचं वर्णन केलंय, त्यासाठी तहहयात करत राहणारे प्रसंग आणि प्रयत्न म्हणजे आपलं राजकारण, म्हणजे आपलं अर्थकारण, म्हणजे आपलं समाजकारण आहे का? निदान ते तसं असावं असं वंदे मातरम मध्ये सूचित केलंय का? आणि मग जर ते केलं असेल असं आपण चर्चेसाठी, तत्वासाठी, अगदी वादासाठी म्हणलात तरी हरकत नाही, मान्य केलं, तर त्या निमित्तानं वंदे मातरम मध्ये सांगितलेली उद्दिष्ट साध्य करण्यासाठी काळाच्या ओघामध्ये, काळाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवरती ज्या आपण वेगवेगळ्या भूमिका घेतल्या, समाज म्हणून, राष्ट्र म्हणून, धर्म म्हणून, अर्थकारण म्हणून, समाजकारण म्हणून, त्याचे नेमके काय परिणाम झाले? ते परिणाम प्रत्यक्ष होते का अप्रत्यक्ष होते? ते जर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष परिणाम असतील तर ते लगेच झाले की ते जाणवायला काही वेळ लागला? अशा नानाविध गोष्टींचा जर विचार करायला लागलं तर वंदे मातरम आणि भारतीय अर्थकारण याची सांगड घालावी असं मला फार मनापासून वाटतं. काय गमतीचे संकेत आहेत पहा. आपल्या असं लक्षात येईल की बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा वंदे मातरम गीत लिहिलं, ते वंदे मातरम गीत हे खरं सांगायचं म्हणजे तत्कालीन ब्रिटिश राज्यकर्त्यांनी त्यांचा इंग्लंडचा राजा आपल्या देशामध्ये येणार म्हणून त्याच्या स्तुतिसुमना प्रित्यर्थ प्रत्येक शाळेत, प्रत्येक सभेमध्ये त्याच्या स्तुतीचं गाणं गायलंच पाहिजे अशी सक्ती केली.
यातनं उद्विग्न होत बंकिमचंद्र चट्टोपाध्यायांच्या स्वाभिमानी मनाला, राष्ट्रप्रेमी मनाला ते पटलं नाही आणि त्यांनी आपल्या देशाचं वर्णन करणारं एक गीत लिहिलं. आणि त्या काळाला धरून ते बोलीभाषेत मुळात वर्तमानपत्राचे संपादक असल्यामुळे बंगाली आणि हिंदी असं मिश्रण करीत त्यांनी ते दोन कडव्यांचं गीत लिहिलं. मग नंतर काही वर्षांनी त्यांनी आनंद मठ ह्या त्यांच्या गाजलेल्या कादंबरीमध्ये या गीताचा समावेश केला. पण या कादंबरीमध्ये या गीताचा समावेश करत असताना मात्र त्याच्या कडव्यांमध्ये त्यांनी भर घातली आणि आज ज्याला आपण संपूर्ण वंदे मातरम म्हणतो ते सुरुवातीच्या टप्प्यामध्ये नव्हतं, ते आनंद मठ मध्ये येताना झालं, हे लक्षात घेण्याजोगं आहे. असा जर विचार करायचा झाला तर ही दोन कडवी हे मला फार सांकेतिक वाटायला लागतं. आपला देश जेव्हा स्वतंत्र झाला त्यावेळेला आपल्या देशाच्या अर्थकारणामध्ये सेवा क्षेत्राचा वाटा फक्त 2% होता. त्या 2 टक्क्यांवरनं आज मितीला स्वातंत्र्याची 78 वर्ष साजरी करत असताना, पूर्ण करत असताना या सेवा क्षेत्राचा आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये असलेला वाटा हा 58-59% आहे. गंमत म्हणजे 2% ते 58% इतकी अशी एका टप्प्याची, एका दिशेची, एका गतीची, एका साच्याची अशी ही प्रगती नाहीये. त्या 2% सेवा क्षेत्राच्या भागामधला 95% वाटा हा बँकिंग आणि इन्शुरन्सचा होता. आज हे 2% 58-59% इतका राष्ट्रीय अर्थव्यवस्थेचा भार उचलत असताना सेवा क्षेत्रातल्या अग्रगण्य 5 सेवा क्षेत्रांमध्ये आता बँकिंग आणि इन्शुरन्स या दोन्हीचाही समावेश होत नाही. जर उत्पन्नाचा वाटा या निकषावर सेवा क्षेत्रातल्या विविध क्षेत्रांची क्रमवारी लावायची झाली तर या क्रमवारीमध्ये बँकिंग 8व्या स्थानावर आणि इन्शुरन्स 10व्या स्थानावरती येतं. आजची गंमत अशी आहे की आज जो नव्या पिढीचा, कारण या सेवा क्षेत्राचा सरासरी वयोगट आहे 30 पेक्षा थोडा कमी जास्त, ज्याला हल्लीच्या मराठीत आपण ±30 म्हणतो, असा हा एज ग्रुप. आणि हा एज ग्रुप बँकिंग आणि इन्शुरन्स या दोनालाही सर्व्हिसेस सेक्टर मानायला तयार नाही. तो म्हणतो इन्स्टिट्यूशनलाइज फिनान्शियल सर्व्हिसेस, म्हणजे एका वेगळ्या पद्धतीचं उद्योग क्षेत्र असं गणित आहे. आणि दुसऱ्या निकषाने जर पाहायचं झालं तर कामगार संघटना हा उद्योग क्षेत्रांचा एक भाग असतो. आज संपूर्ण सेवा क्षेत्रात ज्या दोनच भागामध्ये कामगार संघटनांचं नाममात्र का होईना पण अस्तित्व शिल्लक आहे, ती बँकिंग आणि इन्शुरन्स आहे. मला हे फार सांकेतिक वाटायला लागतं.
त्या 2 कडव्यातनं 7 कडव्यात जाताना पुढच्या वाढीव कडव्यांमध्ये या 2 टक्क्यांचा आशय आहे, पण त्याची अभिव्यक्ती बदलली आहे. बरोबर सेवा क्षेत्राचं तसंच झालंय का? या 2 टक्क्यांचं 7%, 2 कडव्यांचं 7 कडव्यांमध्ये जेव्हा रूपांतर झालं, वाढीव स्थानांतरण झालं, ती आनंद मठ कादंबरी ही एका अशांततेच्या पार्श्वभूमीवर लिहिली गेली, संन्याशाच्या बंडांवरती लिहिली गेली. असं जर बघायचं झालं तर त्याचंही वेगळं गणित आहे. एका वेगळ्या पद्धतीचं अर्थकारणाचं मिशन स्टेटमेंट म्हणून आपण वंदे मातरमकडे पाहतोय का? मग भारत जर वंदे मातरम हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचं स्फूर्तिगीत असेल आणि त्याची पार्श्वभूमी हे संन्याशांचं बंड अशी असेल, तर 1991 साली आपल्या देशावरती असलेली आर्थिक अशांतता, बर वंदे मातरम लिहिलं गेलं त्यावेळची सामाजिक अशांतता आपल्या देशातल्या घटकांनी निर्माण झाली नव्हती. 1991 साली असलेली आर्थिक अशांतता ही आपल्या देशातल्या घटकांनी जन्माला झाली नव्हती. त्याचा पहिला ओंकार, त्याचा पहिला उद्गार त्यावेळेला जर संन्याशांनी काढला असेल तर 91 सालच्या आर्थिक स्वातंत्र्याचा उद्गार हा राजकीय संन्यासाकडे वाटचाल करणाऱ्या नरसिंहरावांनी आणि कधीच राजकारणात नसलेल्या पण प्रशासकीय सेवेतनं रिटायर म्हणजे एका वेगळ्या अर्थी संन्यास घेतलेल्या मनमोहन सिंगांनी काढला. याचा जर विचार केला तर मग आर्थिक सुधारणा हे स्वतंत्र भारताच्या अर्थकारणाचं वंदे मातरम आहे का? कारण त्या वंदे मातरम मधली सुद्धा उद्दिष्ट ही पूर्णपणाने आपल्या देशाच्या अर्थकारणाशी निगडीत आहेत. एकंदरीतच लोकमान्य टिळकांसारखी व्यक्ती ज्या विविध मार्गांनी ब्रिटिशांना नडत होती, त्यातला किंवा ब्रिटिशांशी मुकाबला करीत होती, स्वातंत्र्याचा उद्गार करत होती, त्यातही अपरिहार्यपणानं वंदे मातरम हा उल्लेख आहे. याचा जर विचार करायचा झाला तर योगी अरविंदांनी एका ठिकाणी लोकमान्य टिळकांचं वर्णन करताना म्हटलं होतं की वंदे मातरमची कृतिशीलता, भावनाशीलता आणि बुद्धिशीलता यांचा संगम म्हणजे लोकमान्य टिळक. मग असा जर विचार करायचा झाला तर वंदे मातरम लिहिलं गेलं त्यावेळची भारतीय अर्थव्यवस्था आणि आज या विषयाची 150वी जयंती साजरी करत असतानाची भारतीय अर्थव्यवस्था याच्यामध्ये त्या सुजलाम सुफलाम याचं जागतिक अर्थकारणाचं नेतृत्व करण्याचं, जागतिक विचारशक्तीचं नेतृत्व करण्याचं मिशन स्टेटमेंट वंदे मातरमनं ठरवलं आणि आजच्या सबल अर्थकारणातनं आपण ते सिद्ध केलं आणि म्हणून आपल्याला वंदे मातरमची 150वी जयंती साजरी करण्याचं गणित आहे का? पण शेवटी कोणतंही मिशन स्टेटमेंट हे ॲज ऑफ now किंवा ॲज is where is सारखी बॅलन्स शीट नसते, तर ते एकंदरीतच कोणत्या मार्गानं चालत जायचं याचं वर्णन असतं. म्हणजे कवी यशवंत जसं त्यांच्या एका कवितेत म्हणातले होते तसं, चाबूक हा पाठीवर, या चौक कर्दमी मार्गावरी चौखूर धावावे परी चाबूक हा पाठीवरी, अशी रचना किंवा पार्श्वभूमी जशी वंदे मातरमच्या काळामध्ये होती तशी आजच्या करोनाच्या काळात आहे का? तशी आजच्या जगामध्ये साधारणपणे 7 ठिकाणी युद्धसदृश्य परिस्थिती आहे त्याच्यामध्ये आहे का? आज ज्या पद्धतीनं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प टॅरिफ या विषयाची चर्चा करतायत आणि याला धमकव त्याला धमकव नावाची गणितं करतायत, आणि मग त्या दृष्टिकोनातनं या कशालाही बळी पडत नसलेल्या मंडळींना यांना त्या स्वरूपात कधी काश्मीर असेल, कधी अरुणाचल असेल, कधी नागालँड असेल, कधी दहशतवादी हल्ले असतील, अशा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष युद्धाच्या अशांततेकडे ढकललं जातंय का? असा जर विचार केला तर एका वेगळ्या अर्थानं आजच्या काळातही आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या वंदे मातरम हे एक प्रतीक आणि मिशन स्टेटमेंट होतं का? त्या मिशन स्टेटमेंटची माध्यमं दरवेळेला बदलतात आणि असं जर असेल तर नव्यानं उदयाला येणारं आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याच्यातनं जन्माला येणारं सेमीकंडक्टर सारखं मार्केट आणि नवीन विविध मार्गांच्या संरक्षणापासून अवकाश तंत्रज्ञानापर्यंतची झेप हे त्या मिशन स्टेटमेंटला धरून केलेलं गणित आहे का? म्हणजे तसा जर विचार करायचा झाला तर वंदे मातरम लिहिल्यापासून आपल्याला स्वातंत्र्य मिळायचा काळ आणि स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंतचा 78 वर्षाचा काळ, वंदे मातरम लिहून जर 150 वर्ष झाली असं आपण म्हणत असू तर त्यातली 75 वर्ष ही आपल्या पारतंत्र्याची आहेत आणि 75 ते 78 वर्ष ही आपल्या स्वातंत्र्याची आहेत. मग वंदे मातरम लिहिलं तेव्हाचा आपला देश, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हाचा आपला देश आणि 2025 आजची स्थिती हा आपला देश, या तीन स्थितींची आपापसात तुलना केली तर वंदे मातरमच्या विविध कडव्यांमध्ये आपल्या देशाचा भूगोल, आपल्या देशाचा इतिहास, आपल्या देशाचं अर्थकारण याचं केलेलं सुतोवाच आणि त्यामुळे विविध अंगाने होत गेलेले परिणाम ही गोष्ट लक्षात घ्यावी लागते. आणि मग ज्या वेळेला अर्थकारण आणि वंदे मातरम असा आपण एकत्र विचार करतो त्यावेळेला एक वाक्य मनामध्ये आल्या वाचून राहत नाही. या संपूर्ण 150 वर्षांचा इतिहास जर एका वाक्यात बंदिस्त करायचा झाला तर मला असं वाटतं की नागरिकशास्त्र बदलतं तेव्हा इतिहास बदलतो, इतिहास बदलतो कारण त्याचा भूगोल बदललेला असतो, भूगोल बदलला की पुन्हा इतिहास बदलतो आणि म्हणून नागरिकशास्त्र बदलत राहावं लागतं. अर्थकारण याच्यापेक्षा काही वेगळं असतं का? आणि याचं शब्दांकन म्हणजे वंदे मातरम. मनपूर्वक धन्यवाद.